नमस्कार, मी सौ विनया अरुण तिडके, वडूज, सातारा. माझे वय त्रेपन्न वर्षे आहे. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनुराधाताईंनी सोप्या शब्दात बालक पालक संवाद साधत मनाच्या श्लोकांचे विवरण मुलांना समजेल अशी रोजची उदाहरणं देत अर्थ समजावला आहे. मला आवडलेला श्लोक क्रमांक सव्वीस. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्तिया राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. आपल्या शरीराचा योग्य उपयोग करण्यासाठी आपल्याला योग्य शिक्षण, योग्य विचार करावे लागतात आणि योग्य वागावंसुद्धा लागतं. आपण आपले शरीर सुंदर दिसण्यासाठी प्रचंड धडपड करत असतो की समोरच्यावर आपला चांगला प्रभाव कसा पडेल आणि चांगलं दिसण्यासाठी मेकअप, झकपक कपडे, अगदी प्लॅस्टिक सर्जरीसुद्धा काहीजण करून घेतात. काही गोष्टी शक्य असतात, पण काही गोष्टी एखाद्या मर्यादेपर्यंतच योग्य वाटतात. वयापरत्वे शरीराची झीजही होतच असते. दुखणे जसे तोंड वर करू लागते तसा त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. केस गळणे, पांढरे होणे, चेहऱ्यावर सुरकुत्या येणे अशा गोष्टी शरीरातील बदलात दिसून येतात. किती जगलो यापेक्षा कसे जगलो याला महत्त्व आहे. मिळालेला हा देह कायमस्वरूपी टिकून त्याचे रक्षण करण्यासाठी कितीही उपाय करून पाहिले तरी ते व्यर्थच ठरतील, कारण देह हा नश्वर आहे. निसर्ग नियमाप्रमाणे काळ एक दिवस येऊन घेऊन जाणार, ते चुकणार नाही. पण मनाचं तसं नाही. वय जसं वाढत जातं तसंच आपण आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवातून शिकत जातो. शरीराला सुरकुत्या पडतील, पण चांगल्या वाईट अनुभवातून मन मात्र चांगलं होईल. जसं शरीर रक्षणासाठी प्रयत्न करतो तसाच प्रयत्न मनाच्या स्वास्थ्यासाठी केला पाहिजे. म्हणजे जे काम करतो ते मनापासून करायचे. जे जे उत्तम ते ते म्हणजे राम. यासाठी समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे मना, श्रीरामाचे अखंड नामस्मरण कर, तेच तुला शेवटपर्यंत सोबत करणार आहे. आणि शेवटी ज्यातून आपल्याला मनशांती मिळते, आनंद मिळतो, त्यावर आपली श्रद्धा असते. या श्रद्धेच्या जोरावरच आपण या जगात तरून जाऊ शकतो. जय जय रघुवीर समर्थ.